या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण रायगड चौक घाटकोपर पूर्व इथल्या या चाळीमध्ये आहोत आणि गणपत चौधरी यांच्या घरी आपण आलेलो आहोत. इथे नवसाचा गणपती बसवला जातो. ही जी इथे आरास केली जाते किंवा गणपतीची स्थापना केली जाते, ही का केली जाते आणि केव्हापासून केली जाते हेच आपण आता चौधरी कुटुंबियांकडनं जाणून घेणार आहोत. मानसी चौधरी आपल्या सोबत आहे, तर आपण तिच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
हा, गेले कित्येक वर्षे तुमच्या घरी गणपतीची स्थापना केली जाते, तर त्याचं नेमकं कारण काय आणि किती वर्ष झाले या प्रतिष्ठापनेला?
तर माझे जे आजोबा आहेत म्हणजे वडिलांचे वडील, त्यांच्या जन्मापासून हा गणपती आणला जातो. आता ही बहात्तर वर्ष झाली आहेत आमच्या घरामध्ये तिथून गणपती येतोय. आधी आमच्या गावच्या कोकणातल्या घरी येत होता, तिथे अजूनही येतो. पण कालांतराने आमच्या कुटुंबाला गावी जायला मिळत नसल्यामुळे, कारण की सगळे व्यावसायिक सगळे इथेच स्थायिक आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना जायला मिळत नसल्यामुळे मग आम्ही मुंबईला आणायला सुरुवात केली आणि आता बारा वर्ष झाली आम्ही मुंबईला पण गणपती आणतो.
हम्म हम्म. तर कशा पद्धतीने इथे पूजा अर्चा केली जाते किंवा कसं एकंदरीतच तुमच्या घरचं वातावरण कसं असतं?
आता आम्ही जिथे राहतो तिथे आजूबाजूला नेमके चार पाच घर आहेत आणि त्या चार पाच घरातला हा एकच बाप्पा आहे.
अच्छा,
त्यामुळे बाप्पा यायच्या आधीपासून, महिनाभर आधीपासून आमच्या चारही घरांमध्ये लगबग सुरू झालेली असते. मग कुठे साफसफाई होते, कोणी एकत्र बसून म्हणजे सगळी सजावट करताय.
तयारी सगळी.
आता ही जी सजावट बघताय ती पूर्ण सजावट आम्ही चाळीतल्या मुलांनी मिळून केली. म्हणजे आम्ही बाहेरून काही आणत नाही, आम्ही पंधरा दिवस आधीपासून सजावटीला लागतो.
बर,
अगदी भुलेश्वर मार्केट पासून सगळीकडून सामान आणून ते तयार करण्यापर्यंत सगळं शेवटच्या मिनिटापर्यंत तयारी चालू असते.
तर एकूणच तुम्ही आता सगळ्या ज्या तरुण पिढी आहे किंवा इतर जे सगळ्या कामाधंद्यात आता वेळ काढतात, तर त्यांना काय सांगा?
एकच आहे की आपले सण हा आपला अभिमान आहे, त्यामुळे सणांची अगदी आधुनिकतेशी स्पर्धा करून काही होणार नाहीये. कारण की या ज्या गोष्टी चालत आल्यात, ज्या रीती चालत आल्यात त्या पूर्वापार चालत आल्यात आणि त्याच आपण जशा चालत आल्यात तशा पुढे नेणं मस्त आहे. की म्हणजे आता जसं म्हणजे असं टेक्नॉलॉजी ह्याला घेऊन बाप्पाची सजावट होते वगैरे, पण स्पर्धा चालू झाल्या तर त्या स्पर्धा कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि युवा पिढीने जे पारंपरिक स्वरूप होतं, जे टिळकांनी आणलेलं होतं की घरगुतीच नाही तर सार्वजनिक ह्याला पण, की म्हणजे बाप्पाच्या मंदिरात बसून समोर बसून जे खेळ चालतात वगैरे, ते कुठेतरी बंद झाले पाहिजेत. पारंपरिक गोष्टींना आपण थोडासा आढावा दिला पाहिजे, कारण की आत्ताची जी जनरेशन आहे त्यांना जुन्या गोष्टी माहितीच नाहीये आणि ती पुढे आणणं हे आत्ताच्या युवांचं काम आहे.
हम्म,
म्हणजे त्यांच्या समोर एक नवीन आदर्श उभा राहतो.
निश्चितच. जसं मानसीने सांगितलं ना, तसं अशा पद्धतीने आपण जेव्हा पाहतो, जेव्हा मोठं स्वरूप एखाद्या उत्सवाला, सणाला येतं ना, त्यावेळेस त्याचं कुठेतरी बाजारीकरण किंवा म्हणूया आपण मार्केटिंग करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या जातात. मात्र त्या अवलंबताना आधुनिकतेची कास धरताना आपलं पारंपरिकपण किंवा संस्कृती आहे ती आपण विसरून चालणार नाही.
ती संस्कृती, ती त्या पारंपरिक पद्धतीने सण उत्सव साजरे करणं हे आपण आपल्या पुढच्या पिढीला सांगितले तर ते त्यांना कळणार आहे. त्यामुळे आपली ही संस्कृती जपणं केवळ आपल्या हातात आहे. नमस्कार.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.